परत जाण्याची वेळ 3 महिन्यात आली होती रे. माझी बाईक वगैरे विकून, सगळं विकून मी मुंबईत आलो. 3 महिन्याचं भाडं भरलं. एका एका रंगा गोडबोलेला असिस्ट करायला आलो होतो एका नाटकाला आणि 3 महिन्यात ते नाटक आलंच नाही रंगभूमीवर. निर्मात्याला फंडिंगचा इश्यू झाला, त्यामुळे ते नाटक तालमीतच बंद पडलं. तोपर्यंत 3 महिन्याचं भाडं भरून झालं होतं.
भरून आलं होतं.
ती बाई म्हणली की आता भाडं दे पुढच्या 3 महिन्याचं. म्हटलं नाहीये. मग तुझा मग बाहेर काही नाही, बाहेर सगळं तेव्हा गादी गुंडाळून सुतळी लावून असा मी फिरलेलो आहे.
काय केलं?
चित्रा टॉकीजच्या इथून शिवाजी मंदिर, शिवाजी मंदिर इथून चित्रा टॉकीज. रात्री झोपायला कुठेच नाही, कारण मुंबईत कोणी नातेवाईकच नाही. चित्रा टॉकीजच्या बाहेर दुकानाच्या फळीवर 2 रात्री काढलेल्या आहेत.
काय सांगू?
होय. तर परत जायचं असतं तर त्याच रात्री गेलो असतो. जे मान वर करून सांगितलं होतं ना की आता मी पुण्यात परत येणार नाही, तिथे मी मान खाली घालून परत जाणार, मी मेलो असतो पण मी परत नसतो गेलो.